छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री व शहाजीराजे भोसले यांच्या ज्येष्ठ पत्नी. महाराष्ट्राच्या इतिहासातील त्यांचे स्थान अनन्यसाधारण आहे, कारण त्या केवळ स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर दीनदुबळ्यांच्या रयतेच्या मातोश्री होत्या. त्यांचे मूळ घराणे सिंदखेडच्या जाधवराव देशमुखांचे सुखवस्तू शूर जहागीरदारांचे होते. जिजाबाईंची जन्मतारीख व साल याविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही. तथापि परंपरेचा दाखला देऊन त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला असे काही इतिहासकार सांगतात. पण तत्कालीन घटना घडामोडी पाहता जिजाबाईंचा जन्म इसवी सन पंधराशे पंच्याण्णव नंतर व सोळाशे पूर्वी केव्हा तरी झाला असावा. वडील लखोजीराव जाधव हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. त्यांच्या चाकरीत असलेले मालोजी भोसले यांचे चिरंजीव शहाजीराजे यांच्याशी इसवी सन सोळाशे नऊ ते दहाच्या दरम्यान दौलताबाद किल्ल्यात जिजाबाईंचा विवाह झाला असे शिवभारतकार सांगतो. त्या प्रसंगी मुर्तुजा निजामशहा हजर होता. पुढे काही कारणाने भोसले व जाधव या घराण्यांत वैमनस्य आले. जिजाबाई व शहाजीराजे यांचा मुक्काम सुरुवातीस काही वर्ष वेरूळातच होता. पुढे शहाजीराजे आपला मोकासा जहागिरी सांभाळून निजामशाहीच्या नगरीत रुजू झाले. त्यावेळी जिजाबाईंची त्यांच्यासोबत भ्रमंती चालू होती. जिजाबाईंना एकूण सहा मुले झाली. त्यापैकी संभाजी व छत्रपती शिवाजी महाराज ही दोन मुले इतिहासात प्रसिद्ध असून वंशवर्धक ठरली. अन्य चार मुले अल्पायुष्य ठरली. पुढे शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी यांना अफजलखानाच्या कपटाने मृत्यू आला. जिजाबाई शहाजीराजेंच्या पुण्याच्या जहागिरीत इसवी सन सोळाशे छत्तीस पूर्वीच राहण्यास आल्या. पुण्याच्या मुक्कामात त्यांनी बाल शिवाजींना लष्करी शिक्षणाबरोबरच रामायण, महाभारत, भागवत आदीतील कथा सांगितल्या. विशेषतः शांतिपर्वातील राजकीय विचार आणि महाभारत युद्ध यातील कथा सांगितल्या. जिजाबाईंनी विश्वासू सरदारांच्या मदतीने पुणे जहागिरीची उत्तम व्यवस्था लावली. पुण्यात लाल महाल प्रासाद बांधला. ओसाड जमीन लागवडीखाली आणली. त्यांनी कसबा पेठेतील गणपतीची पूजा अर्चा नियमित सुरू केली. इतर मंदिरातूनही दिवाबत्तीची व्यवस्था केली. तसेच खेड शिवापूर येथे एक वाडा बांधला. तेथे शहाबाग नावाची उत्तम बाग तयार केली. शहाजीराजेंच्या राजकारणाचे धोरणांचे त्यांना ज्ञान दिले. पुणे प्रांताच्या राजकारभारातील बारीक सारीक गोष्टीत लक्ष घालून त्यांनी अनेक वेळा न्यायनिवाडे केले. याविषयीचे अनेक विधी उल्लेख तत्कालीन पत्रव्यवहारातून पाहावयास मिळतात. राजगडावर त्यांचा मुक्काम असताना खंडोबाच्या जेजुरी येथील मार्तंड भैरव मंदिराच्या गुरवपणाविषयी तंटा निर्माण झाला. त्याचा निवाडा जिजाबाईंनी केला होता. त्यावर जिजाबाईंनी जे आश्वासन दिले आहे तसेच माझेही आश्वासन राहील असे दिनांक तेरा जुलै सोळाशे त्रेपन्नच्या पत्रात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. शिवाजी महाराज मातोश्रींच्या निर्णयास विरोध करत नसत. जिजाबाई महाराजांच्या राजकारभारात अखेरपर्यंत जातीने लक्ष घालीत असल्याचे प्रकर्षाने जाणवते. राजकारभारात शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत त्या राज्याची सर्व जबाबदारी सांभाळत असत. महाराज आग्रा भेटीत गेले असताना त्यांनी सर्व राजकारभाराचा शिक्का जिजाबाईंच्या हाती सुपूर्द केला होता आणि त्यांना सहकार्य करायचे विश्वासू कारभाऱ्यांकडून घेतले होते. जिजाबाई स्वाभिमानी, धाडसी, करारी, दृढनिश्चयी आणि स्वतंत्र वृत्तीच्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बारा दिवसांनी त्यांचे पाचाड रायगडावर निधन झाले.